पहलगाममधील दहशतवाद्यांच्या गोळीबारात महाराष्ट्रातील सहा जणांचा मृत्यू. अतुल मोने, हेमंत जोशी, संजय लेले, संतोष जगदाळे, कौस्तुभ गणबोटे आणि दिलीप देसले अशी मृतांची नावे. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांकडून पर्यटकांवर गोळीबार, सव्वीस पर्यटकांचा मृत्यू. गृहमंत्री अमित शहा यांच्याकडून मृतांना श्रद्धांजली. पहलगाममध्ये हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांचे फोटो समोर, दोन पाकिस्तानी तर दोन स्थानिक दहशतवादी असल्याची सूत्रांची माहिती. सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून पंतप्रधान नरेंद्र मोदी भारतात. विमानतळावरच पंतप्रधान मोदींकडून हल्ल्याचा आढावा. आज दिल्लीमध्ये मोदींच्या उपस्थितीत उच्चस्तरीय बैठक. संरक्षण मंत्रालयाच्या बैठकीनंतर घडामोडींना वेग. भारतीय सैन्यासह नौदल आणि वायुदलाला देखील अलर्ट राहण्याचे आदेश. गृहमंत्री अमित शहांच्या दिल्लीमध्ये परतल्यानंतर केंद्र सरकारकडून सर्वपक्षीय बैठक बोलावली जाण्याची शक्यता. बैठकीमध्ये विरोधी पक्षांच्या नेत्यांना हल्ल्याची माहिती देण्यात येणार. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यातील मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकारकडून पाच लाखांची मदत जाहीर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून मदतीची मोठी घोषणा. महाराष्ट्रातील पर्यटकांच्या मदतीसाठी मंत्री गिरीश महाजन श्रीनगरला रवाना. आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा समन्वयासाठी मुंबई विमानतळावर उपस्थित राहणार. पर्यटकांचे मृतदेह विमानाने महाराष्ट्रात आणले जाणार.